श्री क्षेत्र महात्म्यामध्ये श्री पांडुरंग, श्री दत्त, श्री तुळजाभवानी माता, श्री सम स्वामी समर्थ, अक्कलकोट महाराष्ट्राच्या लाडक्या देवता आहे. म्हणजे श्री क्षेत्र पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर व अक्कलकोट या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच महाराष्ट्राच्या बाहेरून हजारो लाखो भाविक लोक दर्शनासाठी जात असतात. या भाविकांमध्ये एकाच वेळेस पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर व अक्कलकोट अशी चार ठिकाणी वारी करणारे पुष्कळ लोक आहे. या चार तीर्थांचा तीर्थस्थानांचा संगम होऊन जणू काही ती एकरूप झालेली आहेत अशी भाविक लोकांना असे वाटत आहे. तेव्हा त्या तीर्थस्थानावर जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना स्थान महिमा, प्रेक्षणीय स्थळे, पूजा अर्चा, येण्या जाण्याचा मार्ग, तेथे अस्तित्व असलेल्या सुखसोयी इत्यादी सर्व गोष्टींचे मार्गदर्शन व्हा व्हावे यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. आपण श्री क्षेत्र पंढरपूर याची माहिती मागील तीन भागात बघितलेली आहे. आता हा चौथा भाग सर्वांनी ऐका. श्री क्षेत्र पंढरपूर. पंढरपुरात पांडुरंगाचे प्रतीक म्हणजे पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती. ती मूर्ती नव्हे, प्रत्यक्ष पांडुरंग आहेत. पण जसा भाव जशी भक्ती तशी ती मूर्ती भक्तांना दिसत असते. प्रत्येक एकादशीस नियमितपणे पांडुरंगाची वारी करणारे हजारो भक्त आहेत. आषाढी कार्तिकी वारीत तर लाखो भाविक लोक येत असतात. श्री ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम, सावतामाळी, नरहरी सोनार, गोरा कुंभार, चोखामेळा, संत कान्होपात्रा, भक्त दामाजी, सेनानावी, संत भानुदास पैठणकर, श्री एकनाथ महाराज, जनाबाई, संत सकू, संतोबा, निळोबा, विसोबा सराफ वगैरे महाराष्ट्रात आजपर्यंत जी संतश्रेष्ठ मंडळी होऊन गेली ती सर्व पांडुरंग भक्त होता. पांडुरंगाच्या भक्तीचे मर्म या लोकांनी बरोबर ओळखले होते. म्हणून आपल्या भक्तीद्वारे भगवंतास त्यांनी आपल्या अधीन उद्धार करून घेतलाच. शिवाय सर्वसामान्य लोकांसाठी त्यांना त्यांनी हरिपाठ अभंगाद्वारे पांडुरंगाचे भक्ती मार्गाचे दालन उघड करून ठेवले आहे. सर्वसामान्य लोकांना कळण्याच्या दृष्टीने, त्यांना भक्तिमार्गाची आवड निर्माण होण्याच्या दृष्टीने कीर्तन, भजन, हरिपाठ, अभंग हा मार्ग अत्यंत सोपा आहे. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून श्रीमद भगवद्गीतेतील भगवान श्रीकृष्णाचे तत्वज्ञान अत्यंत सोप्या भाषेत सर्व व सामान्य जनांपर्यंत पोहोचवलेले. एकनाथी भागवत, रामदासांनी दासबोध, निवृत्तीनाथ, नामदेव, जनाबाई, मुक्ताबाई इत्यादी संत मंडळींनी हरिपाठ व अभंग लिहून ज्ञान व भक्तीचा भक्तीची अखंड ज्योत सतत तेवत ठेवलेली आहे. अशा तऱ्हेने या संत मंडळींनी स्वतःला चंदनाप्रमाणे झिजवून जगावरती खरोखरच उपकार करून ठेवलेले आहे. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ, योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठी, ज्ञानदेवी यज्ञ यागक्रिया धर्म हरिविन नेम नाही दुजा, जप तप साधन योग याग क्रिया इत्यादी सर्व गोष्टींपेक्षा देखील नाममंत्र सोपा आणि श्रेष्ठ आहे असे श्री संत ज्ञानेश्वरांनी आपल्या हरिपाठात चक्क सांगितलेले आहे. नामापासूनच पापमुक्ती आणि भगवंताची प्राप्ती होते. तेव्हा भाविकाने भाविकांनी संत मंडळींचा हा सोपा मार्ग अनुसरून वेळोवेळी पंढरीची वारी करावी आणि आपल्या जीवनाचा उद्धार करावा. यापेक्षा अधिक ते मी पामर काय सांगणार.
ऐका आरती पुष्पमाला पांडुरंगाची आरती. पंढरपूर श्री क्षेत्र महिमा बघत आहो आपण, त्यातच आरती पुष्पमाला पांडुरंगाची आरती. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवणी कटी, कासे पितांबर कस्तूर ललाटी. देव सुरवर निते ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखुमाबाई राणी सकळा, ओवाळी ती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती व साधूजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा. जय देव जय देव. श्री पांडुरंगाची काकडा आरती. काकडा झाला हरीचे मुख प्रक्षाळा, प्रभूचे मुख प्रक्षाळा. उठोनी प्रातकाळी हरीच्या दर्शनाला चला, प्रभूच्या दर्शनाला चला. कर्ण चौघाडा हरीचा ढोल वाजविला, पितांबर शाल जोडी हरीची आवरेना धरा, प्रभूची आवरे आवरोनी धरा. शंख हस्तकी घेऊनी पायी भगरीती घाला, केशरी उदक हरीच्या स्नानासी आणा, प्रभूंच्या स्नानासी आणा. दही दूध घालूनी मुखी लोण्याचा गोळा, उठले देवराया बसले नवरात्र चौरंगी. कस्तुरीचा टिळा केशर सर्व अंगी, लोणी शर्करा घेऊन आले बाळा. मानस तुळशी वाहिल्या धूप दीप करुणी, हरीशी नैवेद्य अर्पिला, प्रभूशी नैवेद्य अर्पिला. पंचारती घेऊनी एका जनार्दनी हरी ओवाळीला. आरती ज्ञानदेवाची. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हितने नाती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबरू हो सामगायन करी. आरती ज्ञान राजा.
प्रगट गुय बोले विश्वब्रह्माची केले, राम जनार्दनी पायी मस्तकी ठेविले, आरती ज्ञानराजा. तीर्थ विठ्ठल. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल माता विठ्ठल पिता विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल नामा मने मज विठ्ठल सापडला, म्हणून कळी काळ पाड नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री क्षेत्र पंढरपूर. अशा प्रकारे आपण श्री क्षेत्र पंढरपूर भाग एक, भाग दोन, भाग तीन आणि भाग चार संपूर्ण माहिती बघितलेली आहे. नक्कीच भाविकांनी या माहितीचा श्रवणाचा लाभ घ्यावा. आपल्याला काही काही गोष्टी पठण करण्यास वेळ नसतो, तेव्हा आपण त्या गोष्टी श्रवण करून देखील आत्मसात करू शकतो. त्या श्रवणाचे देखील पठणा इतकेच फायदे आहेत. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी समर्पित करते आणि इथे सेवेला पूर्णविराम देते. भाविक भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट्ससुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.